आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर आहे आणि हे पत्र आहे शिक्षण आयुक्तालयाचं 17 जानेवारी 2024. हे पत्र माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना पाठविलेलं आहे. या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये ते आपण जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि राज्यात सध्या सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने विविध बातम्या जर आपल्याला समजून घ्यायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण शिक्षण आयुक्तालयाचं 17 जानेवारी 2024 हे पत्र समजून घेऊया. माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना पाठवलेलं हे पत्र आहे आणि या पत्राचा विषय आहे शिक्षक पदभरती प्रक्रिया सन 2022-2023 मध्ये बाह्य दबावाला, आंदोलनाला न झुकता 13 वर्षापासून धूळ खात पडलेल्या 19 जून 2013च्या शासन निर्णयाची व शासन निर्णय 13/10/2023ची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत. आणि दोन महत्त्वाचे संदर्भ आहे. या कार्यालयाचे समक्रमांकाचे पत्र 15/1/2024 एक पत्र आहे आणि 16/1/2024 दुसरं पत्र आहे. आणि दुसरा संदर्भ आहे राज्य संपर्क प्रमुख, प्रहार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना यांचे निवेदन दिनांक 17/1/2024. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने राज्यातील शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचे आयोजन करून शिक्षक पोर्टलमार्फत पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. सद्यस्थितीत विविध व्यवस्थापनाच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर येण्याची कार्यवाही सुरू आहे. सदर जाहिरातीमध्ये इंग्रजी माध्यमाच्या रिक्त पदांच्या जाहिराती येत आहेत. याबाबत अभियोग्यता धारकांच्या विनंतीस अनुसरून संदर्भीय निवेदनात कळविल्यानुसार शिक्षक पदभरती प्रक्रियेमध्ये बाह्य दबावाला, आंदोलनाला न झुकता शासन निर्णय दिनांक 13/10/2023 काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत निवेदनात नमूद केले आहे. तरी शासन निर्णय दिनांक 13/10/2023 अंमलबजावणी करण्याबाबत अन्य संघटनांना अथवा लोकप्रतिनिधींनी यांचेकडील प्राप्त निवेदने या कार्यालयाचे पत्र दिनांक 15/1/2024 आणि 16/1/2024 अन्वये आपणास याबाबत कळविण्यात आले आहे. त्यानुसार सदर निवेदनाची प्रत शासन स्तरावरून अवलोकनार्थ व आवश्यक त्या कार्यवाहीसाठी यासोबत सविनय सादर करण्यात येत आहे, असं माननीय विशेष कार्य अधिकारी शिक्षक पदभरती तथा शिक्षण उपसंचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेला आहे. आणि ही प्रत माहितीस्तव माननीय कक्ष अधिकारी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई तसेच माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे स्वीय सहाय्यक यांना पाठविलेले आहे. अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे. राज्यामध्ये शिक्षक भरतीची नितांत आवश्यकता आहे. त्या अनुषंगाने हे पत्रसुद्धा महत्त्वाचंच आहे. या सगळ्या संदर्भात माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हे कोणता निर्णय घेतात ते आपल्याला आगामी कालखंडात समजणारच आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.